इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमासाठी साई निर्माण प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय विजयराव कोते पाटील तसेच सर्व मान्यवर, बाळासाहेब कोते पाटील उर्फ आबा, या ठिकाणी उपस्थित पालक, माता भगिनी आणि विद्यार्थी मित्र, शिक्षक स्टाफ सगळा, आज या ठिकाणी विजयराव कोते पाटलांचं मी अभिनंदन करीन. या ग्रामीण भागामध्ये एवढी मोठी गुंतवणूक त्यांनी केली, खूप मोठी डेअरिंग त्यांनी या शिर्डी आणि नांदुर्की परिसरामध्ये केली आणि इन्व्हेस्टमेंट करून पुढलं भवितव्य या अंधारात आहे आणि त्यांनी या ठिकाणी स्वतःच्या जमिनीमध्ये एवढी मोठी गुंतवणूक केली आणि आपल्या या ग्रामीण परिसराच्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचं शिक्षण मिळावं हाच हेतू त्यांचा होता. आणि आपल्या सर्व पालकवर्गांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
कारण ही गोष्ट सोपी नाही. हे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं, सगळ्या सुविधा करणं, शिक्षक स्टाफ तयार करणं आणि खूप असं शालेय साहित्य असेल, साहित्य सर्व आत मधलं सगळं बेंचेस असतील, सर्व फर्निचर असेल, स्टाफ असतील, हा काही सोपा खेळ नाही. हे मोठमोठ्या आमदार, खासदार किंवा शिक्षण महर्षींचे कामं आणि आपल्या परिसरामध्ये खूप असे हे साई भक्त विजयराव कोते पाटलांचं मी आपल्या सर्वांच्या टाळ्याच्या गजरात तुम्ही स्वागत करावं, कारण एवढी मोठी गुंतवणूक करणं ग्रामीण भागामध्ये शक्य नाही. तेवढे विद्यार्थी मिळाले पाहिजे, तेवढ्या गाड्या पाठवल्या पाहिजे, तेवढे विद्यार्थी जमवले पाहिजे, स्टाफ चांगला पाहिजे. स्टाफचाही या ठिकाणी जसं कौतुक आज केलं सगळ्यांनी, अशा प्रकारचा स्टाफ जमा करणंही सोपं नाही. खूप असं आपल्या सर्व ग्रामीण भागातील पालकांना, ग्रामस्थांना या ठिकाणी चांगल्या प्रतीचं शिक्षण मिळालं. आज हे पुरं 90%च्या पुढं गेलेले आहेत. खाड खाड इथं माईकवर बोलतात. चांगल्या प्रकारचं यांनी गॅदरिंगमध्ये त्यांना तयार केलेलं आहे. शिक्षकांचंही मी खूप आभार मानेल, कौतुक करेल. या शाळेचा दर्जा त्यांनी निश्चितच या जिल्ह्यामध्ये उंचावलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याकडे या शिक्षकांचं लक्ष आहे. आजच्या या पालकांच्या बोलण्यावरून किंवा विद्यार्थ्यांच्या सांगण्यावरून प्रत्येक विद्यार्थ्याकडे शिक्षकांनी खूप असं बारकाईने लक्ष दिलेलं आहे. याच्यातून निदर्शनास येतं, एवढं कुठल्याही शाळेमध्ये काम केलं जात नाही. आणि आपण चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, गॅदरिंग असतील, भाऊंचा हात कुणी धरणार नाही, कारण वारकरी संप्रदायामध्ये तेवढंच आहे, शैक्षणिकमध्ये तेवढंच आहे. खूप असं काम भाऊंनी या परिसरामध्ये केलेलं आहे. भाऊंचाही मी आभार मानतो, या ठिकाणी मला बोलवलं आणि अध्यक्षपदाचे खूप मोठं मला या ठिकाणी मान दिला. भाऊंचाही मी आभार मानतो, शिक्षकांचे आभार मानतो आणि सर्व या ठिकाणी विद्यार्थी चांगल्या मार्काने पास झाले. खूप गुणवान विद्यार्थ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. भविष्य काळामध्येही त्यांनी अशाच प्रकारचं नावलौकिक कमावं अशी मी विनंती साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
विशेष करून आज आनंद या गोष्टीचा आहे की ज्या प्रमाणे अध्यक्ष साहेबांनी या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त केलं, अगदी लहानपणापासून आम्ही एकत्र काम करत असताना शेतकरी कुटुंबातील आम्ही सर्वजण आहोत. स्टेजवरती जे मान्यवर आहेत ते सर्व शेतकरी कुटुंबातील आहेत आणि त्याचा एक मनस्वी आनंद आहे की आपले विद्यार्थी घडताना ज्यावेळेस पाहायला मिळतात. आता तनुजाच्या बाबतीत सांगितलं, तनुजाचे वडील आम्ही म्हणजे इट्टी दांडू म्हणतात ना आपण, इट्टी दांडू तुम्हाला कळतं? इट्टी दांडू माहिती का? काय इट्टी दांडू माहिती का?
नाही, 50% मुलांना माहिती आहे सर. तेव्हापासून आम्ही एकत्र तो खेळायचो तेव्हा, आणि तो आबाच्या वावरात खेळायचो. ते आबा बसले पलीकडं त्यांचा वावर, ते काय मामा आवरा निघा आवरा निघा. लहानपणच्या गोष्टी आता त्या 35-40 वर्ष झालं त्या घटनेला. त्यावेळेस शिर्डी छोटं होतं. शिर्डी बाबांच्या आशीर्वादाने खूप मोठ्या प्रमाणात त्याची चारही दिशाने वाढ झाली. त्याचबरोबर एज्युकेशन तेवढंच महत्त्वाचं झालं, विद्यार्थी घडवणंही तेवढंच महत्त्वाचं झालं. सामाजिक बांधिलकी जपत असताना राजकीय भूमिकेतून ज्यावेळेस मी काम करायचो तर हे शाळेची निर्मिती होत असताना सातत्याने आपल्याला कल्पना आहे, नंतर आपल्याला पण कल्पना आहे की संस्थांच्या विरोधात मला कायम आंदोलन करावं लागायचं. आणि ही स्कूल सुरू करण्यामागे मला पण कल्पना नव्हती की उद्या हे सर्व असं एवढं मोठं रोपटं, याचं जे छोटंसं रोपटं आपण लावलं होतं तर एवढं मोठं वटवृक्ष होईल असं मला त्यावेळेस वाटलं नव्हतं. कारण त्यावेळेची भूमिका फक्त मी उपनगराध्यक्ष असताना की सातत्याने दरवर्षी साईबाबा संस्थांसमोर जायचं आणि आमच्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन द्या म्हणायचं आणि उपोषण करायचं. म्हणजे 2-2 दिवस जवळ जसं आध्यात्मिक वारसा टाळ मृदंग घ्यायचे ना आपण तिथं भजन म्हणत त्या कार्यकारी अधिकारी आणि त्यावेळेचे संस्थांचे अधिकारी यांना विनंती करायची. 2 दिवस बसल्यानंतर ते आमच्या 30, 40, 25, 30 मुलांना ऍडमिशन द्यायचे. मी म्हणले दरवेळेस 3 वर्ष सातत्यानं झालं, मग थोडंसं मलाही राग आला थोडासा. मग मी म्हटलं अरे काय दरवेळेस आपण त्यांच्या पाया पडायचं, आपणही काहीतरी केलं पाहिजे. बाबांचा आशीर्वाद घेतला आणि त्यावेळेस लोअर केजी पासून स्कूल सुरू झाली. पहिल्या वर्षी स्कूल केल्यानंतर तनुजा माझ्यामध्ये पहिली विद्यार्थी जी आहे की ती पहिल्यापासून आपल्याच तिथे आली. आणि त्याच्यानंतर तो शेवटचा क्लास आपला विद्यार्थी प्रतीक उमा तो शिवाजी, तो पण माझ्यावर त्यावेळेस काम करायचा. शिवाजी त्यांचे वडील जे आहेत तेही माझ्याबरोबर काम करायचे नगरसेवक असताना त्यांनी म्हणजे बऱ्यापैकी आमचा सर्व. आणि मग त्यावेळेस हे सगळे लोक म्हणायचे की अरे बाबा हे काय हे लहान लहान मुलं घेऊन फिरता तुम्ही, तुम्ही कसे नगरसेवक व्हायचे. परंतु कोणतंही काम करताना जिद्द आणि चिकाटी जर असेल तर त्यांनी मला सगळ्यात कमी वयाचा नगरसेवक म्हणून त्यावेळेस मान दिला. म्हणजे हे करत असताना आपल्याबरोबर असणारे आपली सवंगडी, आपल्याबरोबर असणारे आपले मित्र, आपल्याला असणारं आपलं मार्गदर्शन मिळणारे जे व्यक्तिमत्व आहे त्यांचं मार्गदर्शन ज्यावेळेस मिळतं त्यावेळेस या सगळ्या गोष्टी घडत जातात. तर या ठिकाणी प्रामुख्याने मला सांगायचा आज आनंदाचा क्षण आहे. जे विद्यार्थी चांगल्या गुणाने पास झालेले आहेत या ठिकाणी सगळ्यांचं कौतुक झालेलं आहे. बऱ्यापैकी आम्ही समवयस्क आमचे वर्गमित्रांचेच मुलं आहेत, जवळजवळ म्हणजे 10वी 11वीला जे मुलं आहेत तर माझ्या बरोबरचे जेवढे होते, कारण माझी मुलगी आता झाली ती आता MBBS ला गेली, म्हणजे जवळ मागं पुढे सगळे आम्ही आहोत आणि समवयस्क आहोत. आणि त्याचबरोबर आपल्याला समविचारी शिक्षक मिळाले. विशेष करून म्हणजे खरंच आनंद आहे की प्रत्येकाने त्यांचं कौतुक केलं आणि कौतुक करण्यास ते तेवढेच पात्र आहेत. म्हणजे मी ज्या दिवशी संदीप सर आणि गणेश सर जेव्हापासून त्या संकुलनात आले तेव्हापासून परत मला फक्त ते झेंडावंदन करायला बोलवतात आणि एक तर पारितोषिक द्यायला बोलवतात. याच्या पलीकडे पालक आले ते सांभाळून घेतात, तक्रार त्यांच्याकडेच, फी कमी करायची जास्त करायची त्यांच्याकडेच.
तर मला पण तो आनंद आहे की ते आल्यानंतर माझी जबाबदारी जी आहे ती फार कमी झाली आणि त्याच्यामुळे माझ्या दुसऱ्या व्यवसायाकडे पण लक्ष देऊ शकतो. या ठिकाणी प्रामुख्याने या सर्व घडामोडी घडत असताना हा जो प्रवास आहे दहावीपर्यंतचा प्रवास आहे आणि तुम्ही जवळजवळ सांगता मुलांना बऱ्यापैकी जी दहावीची जी मुलं आहेत, आपली पहिली जी बॅच होती ती दुसरी आणि ती तिसरी बॅच 100% निकाल या ठिकाणी भाऊ आपण दिले. आणि हे सर्व कौतुक कोणाचं आहे? शिक्षकांचं. आणि म्हणून त्यांच्यासाठी नक्कीच टाळ्या आपण वाजवल्या आणि परत एकदा वाजवा. आणि या ठिकाणी प्रामुख्याने संदीप सर आणि गणेश डांगे सर, मी आपल्याला सांगतो, आपला स्थापक सर आहे, सगळा स्टाफ की जीव तोडून मेहनत घेणार आहे आपल्यासाठी. आपल्या घरच्या मुलासारखं जपणारं जर कोणतं संकुल असेल तर ते फक्त साई निर्माण आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. कारण सर्व घडत असताना नामदार राधाकृष्ण विखे पाटील आहेत, सुजयदादा आहेत, नेहमीच आपल्या स्कूलला शैक्षणिक कैलास बापू कोते आहेत की ते वेळोवेळी मार्गदर्शन आपल्याला करत असतात आणि त्या अनुषंगाने त्या माध्यमातून आपले हे सर्व काम करत असताना बाबांचा आशीर्वाद, श्रद्धा आणि सबुरी ठेवून आपण हे सर्व काम या ठिकाणी केलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करताना मला मनस्वी आनंद त्या पालकांचा पण आहे. एक पालक तर मी गाडी घेऊन निघालो, भाऊ तुम्हीच होत्या, पेढे घ्या, मी म्हणलं पेढे कसे देऊ राहिले, तोपर्यंत मला निकाल किती लागले हे माहिती नाही. संदीप सरांचा फोन ते टेन्शनमध्ये तेवढं माहिती होतं की आदल्या दिवशी फोन आला होता, उद्या निकाल आहे भाऊ. पण त्यांनी मला एक सांगितलं की उद्या गुलालाची गोणी आपल्याला लागेल, एकच शब्द ते म्हणले. म्हणजे आता त्यांचा कॉन्फिडन्स किती होता की रिझल्ट लागायच्या आतमध्ये आपण आपला शिक्षक सांगू शकतो की गुलालाची गोणी लागली, याचा अर्थ नक्कीच चांगला रिझल्ट राहील, असं एक अपेक्षित वातावरण होतं. आणि साईबाबांच्या कृपेने ती गुलालाची गोणी त्यांना त्या दिवशी मिळाली. तर मनापासून सर आपलं अभिनंदन करत असताना अगदी आपल्या मुलासारखं सगळ्या विद्यार्थ्यांना आपण जोपासलं. सर्वांच्या समोर जे विद्यार्थी आणि पालक यांचा समन्वय घडवणं महत्वाचं असतं. हे सगळं कधी यश मिळतं तर तिन्ही बाजू एकत्र झाल्यानंतर. आणि या ठिकाणी मला तो आनंद आहे, जसं सरांनी सांगितलं की आज MBBS झाले डॉक्टर, MD झाले डॉक्टर त्यांची ट्रीटमेंट घेतात. प्रश्न कोणतं औषध कुठं लावायचं, कोणतं औषध कुठं लागेल आणि कोणाला काय पाहिजे हे ज्यावेळेस कळतं ना त्यावेळेस माणूस यशस्वी होतो. कारण नुसतंच MBBS MD doctor झाला तर तो सगळ्यात टॉपचा झाला असं होत नाही, परंतु त्याच्याही पुढे काहीतरी आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपले साईबाबा आहेत की जे ज्या ठिकाणी सायन्स संपतं, विज्ञान संपतं, सगळं काही संपतं आणि तिथं बाबांचा आशीर्वाद सुरू होतो. आणि म्हणून साईबाबांच्या या नगरीत असे असंख्य लोक येतात की ज्यांना अपयश आलेलं आहे आणि ते अपयश पचवून ते परत यशस्वी झाले आहेत. असे अनेक उदाहरणं आपल्या साईबाबांच्या नगरीत आहेत. असो, वेळ बराच झालेला आहे, कारण मी म्हणत असतो की आपल्याला साधारणतः राजकीय व्यक्तींना 15-20 मिनिटं एक तास खूप खूप होता आम्हाला स्टेजवर बसायला, कधी पळावा कधी जावा असं होतं. पण आता अशी परिस्थिती होती की कुठं जायचं काही कामच नव्हतं, कारण आता हा जो सोहळाच इतक्या पद्धतीने असं रंगला की विद्यार्थ्यांचं मनोगत, पालकांचं मनोगत जे होतं ते एक चांगलं की ह्या पाऊस झाला, त्यातलं ते वातावरण अगोदर गरम झालं, नंतर आता चहाची व्यवस्था केली नाही सर आम्ही, आहे ना? हा. कारण नाश्ता दिला, मी म्हटलं मला उशीर झाला, नाश्ता तरी लवकर.
असो, मी या सर्व विद्यार्थ्यांना हे कौतुक करत असताना मलाही मनस्वी आनंद आहे, आमच्या सर्व कुटुंबालाही मनस्वी आनंद आहे, साई निर्माण ग्रुपच्या सर्व सदस्यांना आनंद आहे. संजू भाऊ कुठे गेले? संजू भाऊ होते ना? हा, त्यांनी पण आज आपल्याला फ्री हॉल दिला, म्हणजे एक रुपया नाही घ्यायचा. ते म्हणले, आपले विद्यार्थी एक रुपया नाही घ्यायचा, त्यांना हॉल देऊन टाका म्हणजे.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.